नमस्कार मित्रांनो, तर मी नितेश सावंत Bhandup kar हॅशटॅगमध्ये तुमचं स्वागत करतो परत एकदा, कारण आज मी परत दुसऱ्यांदा विहार लेकला आलो आहे. तर पाहू शकता पूर्ण विहार लेक आहे हा आणि हवा खूप भारी आणि पाण्याच्या साईडला येणं म्हणजे खूप हवामान असतं इथे. तर तुम्हाला मी पूर्ण हे दाखवतो व्ह्यू. पाणी पावसामध्ये खूप भरलेलं असतं हे, पण आता पाणी इकडे त्या साईडला बोर वगैरे हे करत आहे, पोहतात वगैरे. तर हा व्हिडिओ कसा होता हे मला नक्कीच कळवा आणि तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब करा आणि बेलला क्लिक करायला विसरू नका. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हाच माझा हा minivlog होता, त्याच्यामुळे आज मी जास्त शूट नाही करत आहे, कारण आज दाखवण्याचं एकच होतं की विहार लेक हा आत्ता पावसाच्या नंतर असा झाला आहे. आणि इथे सकाळची मजा एकच आहे की इथे हरण हर हरण वगैरे येतं, तर आपल्याला ते पण बघायला खूप मजा येणार आहे, कारण सकाळचं यायला भेटणार नाही इथे यायला, कारण इथे पूर्ण स्ट्रीक आहे थोडं या साईडला. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.